तसेच करिअर अकॅडमीमध्ये U P S C, M P S C ह्याचे सुद्धा कोर्सेस चालू आहेत, याचा सुद्धा अभ्यास घेतला जातो. आता तुम्ही बारावी पास झाल्यानंतर काहीतरी आयुष्यात होण्याचं ध्येय ठरवलंच असेल तर तिथं अनेक प्रकारच्या कोर्सेस चालू आहेत. तिथं जाऊन तुम्ही ऍडमिशन घेऊन कोर्स पूर्ण करून प्रॅक्टिस करून काहीतरी आयुष्यात जे काय ध्येय ठरवले असेल ते नक्कीच होऊ शकता. दुसरी गोष्ट मुलींना सांगायचं झालं तर आपल्या खेळामध्ये तीन असे प्रकार आहेत की ज्यात तुम्ही तुमचं स्वतःचं संरक्षण करू शकता. एक कुस्ती, जुडो आणि कराटे हे तीन असे विषय आहेत की तुम्ही त्यात निदान तुम तुमच्यावर अतिप्रसंग आला, कुणी छेड काढली, कुणी ओढणी ओढली तर तिथं डिफेन्स तरी करू शकता तुम्ही स्वतःचा. तिथं त्या खेळामध्ये डिफेन्स डिफेन्स कसा करायचा, कसं खेळायचं ते सगळं शिकवलं जातं. तुम्हाला शक्य असेल तर घरातल्यांशी बोलून घेऊन ह्या तीन खेळांचं प्रशिक्षण घेऊन तुम्ही नक्कीच स्वतःचं संरक्षण करू शकता.
आपण ओपन केले त्याची सर्व माहिती मिळते. दोन हजार सतरा साली असाच प्रकार घडला. एका मुलाच्या नावाने शिरगाव पोलीस स्टेशनला एक म्हणजे अशी तक्रार आली की असा असा मुलगा मला त्रास देतोय, असं असं ही त्या एका महिलेला असं झालं. त्यानंतर ना आम्ही संबंधित त्या U R L त्या I D काढला, I D काढून त्या कंपनीशी कॉन्टॅक्ट केला आणि कंपनीशी कॉन्टॅक्ट केल्यानंतर आम्हाला त्या I P address भेटला. I P address ती म्हणजे आता एवढं सांगू तुम्हाला त्यातलं एक खोलवर सांगायचं नाही. त्यानंतर आम्हाला त्या संबंधित पुरुषाचं नाव कळालं I P ॲड्रेसवरून, पण त्या पुरुष ती लॉग इन करतच नव्हता. ती एक महिला होती आणि त्या महिलेने त्यांची पूर्वीचे असलेले म्हणजे त्यांच्या दोन मैत्रिणींचे असलेले म्हणजे असं तिचं तिला वाटत होतं हिच्यामुळे माझा कुठं मी जॉबला लागू शकलो नाही असं विषय झाला होता.
की कोणाची टाप सुद्धा आपल्याकडे बघण्याची होत नाही. तुम्ही जर कुठंतरी कमी पडला तर आजूबाजूची लोक सुद्धा तुमच्याकडे येऊन त्या त्या पद्धतीनं तुमच्याकडनं अपेक्षेच्या ओझ्यानं, अपेक्षेच्या भावनेनं तुमच्याकडे ते पाहत असतात. ही गोष्ट विचारात घेऊन आपणच आपल्या पद्धतीनं आपल्यावर, आपल्या घरावर, आपल्या आईवडिलांवर कुणीही नावं ठेवणार नाही अशा पद्धतीचं हे शालेय जीवनातलं आपलं जे कामकाज आहे त्याच्यावर फोकस करूनच आपण आपली पावलं उचलायची.
हे वय आपलं असं आहे की फक्त आपण शिक्षणच घेऊ शकतो, आपल्याला अधिकारच नाही दुसरा कुठला की आपण दुसरीकडे जाऊन आपल्या भावना आपण दुसऱ्याकडे व्यक्त करून आपल्याला स्वतःला नुकसान करून घेण्या इतपत. जे स्वप्न आपण पाहिलेले आहे ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी, ते ध्येय समोर ठेवलेले आहे ते समोर पूर्ण करण्यासाठी आपण ते धडपडलं पाहिजे आणि त्यासाठी शिक्षण हे घेणं खूप गरजेचं आणि आवश्यक. आपण कुठल्याही गोष्टीचा विचार न करता सोशल मीडियाचा वापर करून, चित्रपटांचा वापर करून बाहेर जे काही चाललेलं आहे ते आपण एक एकदा अनुभवावं हा असा एक विचार आपल्या डोक्यात येतो आणि आपणच आपल्या स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेतो.